येत नाही, बघतोय नुसतं.
जयशी बोला तिला, तिची लाईव्ह खोटं बोलती त्याला आणून.
घोडे पूर्वावर शपथ नाही. विचार त्याला, लाईट असते का नाही. माझी लाईव्ह अंधारात पण चालते. विचार त्याला.
अरे लाईट लाव.
मला लाईट नाही पडलं त्याच्यासाठी मी रात्री दोन दोन वाजता लाईव्ह चालत होते.
आई, आई, लाईट लाव ना. अरे, घरातली लाव ना, मुलगा अभ्यास करतोय.
या लाईव्हला या दिवाळी खायला गावाला.
हो, माझ्या लाईव्हला तिथून पण उजेड हो लाईव्हला.
हा, तिथं मी बघते ना फोन मध्ये, राहू दे.
आई, लाईट लाव ना मला.
अयो, काय झालं एवढा काय ठेवलाय पंखा?
अनमोलला गरम होते तुझ्या.
ते तर असंच असं ते अभ्यास करताना म्हणून त्याला गरम होत असेल का?
आई, लाईट लाव ना.
अग, ही लाईट लावून तिने पंखा बंद करायचा आहे का गं एवढं?
लय घट्ट पीठ मळल्यावर कडक चकली होती, कुरकुरीत होती म्हणली ती.
काय?
लय घट्ट पीठ मळ.
हा, मग किती छान गा- कुरकुरे करतात ते.
घट्ट आणि तांदळाची द्यायची होती त्याला डब्याच्या सगळ्या छान झालते.
काय त्या लाकडावर कशाच्या पिठाच्या करंज्या त्याला म्हणजे. दे बाई, आणि बाई, किती द्यायची? तुला मला पटत नाही तुला.
म्हणलं तर बरोबर
हाय हाय अमित, ये ये खायला तू ये, फराळाचं खायला ये.
आलं नाही.
हाय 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 ये. हाय हाय अमित, ये ये खायला तू ये. खायला ये. देवा हा भाऊबीजेच्या शुभेच्छा अमित. हाय इथं बाजू. अरे खिडकीत बस, पाऊस पडतोय आणि थंडी एवढी म्हणजे गरम पण ना घरामध्ये आणि पाऊस पण पडतोय, दोन्ही चालू आहे. जय भीम जय. पुढच्या महिन्यात येणार आहे तो शिर्डीला ताई. आणि बघ की आता कसं काय करू. Thank you दीदी. दीदी नमस्कार.
हजार रुपये गॅसला दिला, दवाखान्याला दिलं, पाचशे रुपये पेट्रोलला दिलं, हजार रुपये बेशीला दिलं. पप्पांनी शंभर पाच हम्म पप्पांनी दिले पाचशे रुपये. काय म्हणलं घेतले खाट्यावर ठेवले.
तीन नोव्हेंबर रोजी माझा आणि आईचा वाढदिवस आहे बरं का ताई, आणि आधीचा दोन नोव्हेंबरला.
तू तुम्हाला म्हणले तिथे कुणी का
भाऊबीज मग आम्ही
पाचशे रुपये देत असतो तुला.
झाली संपली दिवाळी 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 आली आणि गेली.
काय करायचे पैसे भाऊजीने पाचशे रुपये दिले. एका भाऊजी दिले हजार रुपये. आता या महिन्याची नंबर निघाला नाही, त्या महिन्यात पाचशे गोळा करायचे.
भरभरा तीन चार दिवस कशी.
पाचशे नाही दिलं, पाचशे जाऊ उरलं पैसे
Thank you ताई सपोर्टिंग कमेंटसाठी.
कसा मारायला लागला जाऊ किती बसता काम गावी ऐकू. ताई तुमच्या अशी काय काय म्हणते हो विद्याताई तुमच्या या त्यांना स्टॉप करायला.
बोला बोला, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विद्याताई तुमच्याशी काय तुमच्याशी काय मध्ये मध्ये स्टॉप हो का? कोणाला स्टॉप करा सर्वांनी लाईक करा चॅनलला, पण करा छान छान मस्त. भाऊ शुभेच्छा.
सुंदर सुंदर तुझं नाव.
आम्हाला लाईट तीनच दिसतात फक्त. आदित्य मला केक पाठवून दे मग.
नाही ते चार दिवसात.
आदित्य मला केक पाठवून द्या नक्की. केक पाठवणार आम्ही तीन नोव्हेंबरला.
दोन नंबर.
तीन नोव्हेंबरला बड्डे आदित्य, दोन नोव्हेंबर.
आदित्यचा बी तीन नोव्हेंबरला झाला असता, पण आदित्यचा बारा वाजता एक
कुठला आहे तो कुठला?
शिर्डीचा आम्ही शिर्डी
दोन मिनिटं कमी असताना झालाय. आदित्य तीन नोव्हेंबर
आम्ही येतो बरं शिर्डीला.
सारखा बोलावते बाय. आईला घेऊन येते.
सकाळी सहाला.
सारखा बोलत तुला सगळी करून दाखवत. का बोलत आहे त्याला मागच्या वेळेस बोलली होती माझ्या आईला घेऊन येते मी. आम्ही येतो काय काय म्हणते मी येऊ का शिर्डीला?
या वर्षी पाऊस खूपच आहे आता उन्हाळा म्हणत्याला शिर्डीला मामा गेलता विनोद मामा.
मला पहिल्यांदा विनोद मामा गेलते शिर्डीला.
आजीला.
तीन
उद्या ठेवल्या त्या आता.
का गेलं?
कोण
निकिता गेली.
आई नमस्कार करतो मी. आई नमस्कार केला तुला.
तू बी म्हण नमस्कार.
नमस्कार. कोणी
नमस्कार केला आहे आम्ही तुला आईने पण. कशाचा गप्पा गोष्टी लाईव्ह जमतोय का? काय म्हणले आई म्हणले काय एवढ्या लवकर लाईव्ह चालू करते, मुंबईला असल्यावर किती उशिरा लाईव्ह होते. म्हणलं जाऊ दे, इथं टाइम भेटला तर करते.
रेंज.
अरे आम्ही आज भाऊबीज आहे ना, बीज करायची दुपारपासून रांगोळी बिंगोळी एवढी फुलांची इतकी सुंदर दारात इतकं तयार बियार आम्ही स्वयंपाक आवरला तयार व्हायचो. असा दोन पाऊस आम्ही लय धो धो पाऊस रे, काहीच नाही कर. जेवलो गपचिप आठ वाजता आणि बसलो. भाऊ बी गेला बाहेर गपचिप. मग काय करणार आता? मला उद्या सकाळीच करूया भाऊबीज. शुभ्रा इतकी छान तयार झाली, नवीन कपडे घातले, गजरा बिजरा लावला, मग काय. आई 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 ये इकडे रे आई दा.
चालत नाही.
अरे कॉपी राईट इन बाबा, तुला फोन पाठवून व्हॉट्सअपला.
नाही नाही, त्या हॉलमध्ये चल की मग. चल दाख.
कॉपीरायटिंग.
देशी इकडून दाखवा. नमस्कार तुला.
आम्हाला काय दिसते ग, काय करायचं?
हा नमस्कार.
हा?
अमित, हा, आई दिसली का?
दौंडला दादा.
दादा.
नऊला या म्हणते अमित तुला आई.
दौंडला आलास ना तो तर मग ये कधी आले गाडी कर, तुला पाठवण मी डब्बा बिब्बा.
आई शिर्डीला या म्हणतोय. आई या शिर्डीला.
शिर्डी आपण मला कसं आहे, अं, गुडघ्यामुळं नाही रे अमित.
पटपट ऑन कर.
मी नंतर येते कधीतरी उन्हाळ्यात.
काय ऑन असतो.
हा, बाय.
आई का आई खूप छान दिसायली.
छान झालं.
खूप छान दिसते आई.
बोल.
अरे अरे
बघ.
आणि मग जोड ना.
अरे अरे अगं बोलतो, आईला छान दिसते. काय काय काय.
नाही, छान आहे, मला सगळे छान
अरे यार शिबा.
काय
ओरडू नको बा, कॉपीराइट.
बाहेरच आहे बाई, आपण उचलून नाही
अरे यार, मी अभ्यास.
आधी तिथं.
अरे कुलूप आहे.
त्यानेच कुलूप लावले, कुलूप लावून घेतले त्याने.
बाई, तुझं नाव काय ग?
झाले का जेवण?
पाच हजार.
आणि मला आम्ही त्याच्याकडे बा.
थोडंसं पाच मिनिट.
आणि मला अभ्यास
लय खाजरे खाजं ना.
झाला अनमोलच. जेवला जरा टेरेसवर फिरून आला, आता बसला अभ्यासाला.
कधी होतं रे ते?
कोण? आधीने लावले.
आधीच ठेवली.
किती पोटे भरली ती.
धक्का लागला पुढे.
मग मच्छर येते हा.
ते फटाके नाही उडवले आज. माचीस भाऊ आहे.
हा अरे फोडले सगळे.
कुठे अण्णा जाऊ दुकानात जाऊ.
फोडले.
हो हो दाखव.
थोडेसे अण्णा निर्मा दुकानात जाणार आहे. सांग ना फुलं ना तेवढं ना अण्णा.
नाही बा. हम्म, फटाकडेच नाही.
का फटाके कुठं भेटतात?
हा.
चांगलं आहे.
काम नाही.
हा.
हा.
लय.
चला आणायच्या कोणा चला.
हे म्हणतोय.
आणायचे.
चल.
उडवले असते अण्णा शुभा शुभ.
ए बाजू. चल दीदी तू जा की मग.
आज बरं.
हा चला आहे आपण.
काय वेळ राहतो मला.
लोक रात्री चाललं.
जा ना.
उद्या आज आणू, उद्या आणू जाऊ बघू.
पण उद्या का आज दिवाळी शेवट आज.
आज बाबा उद्या कोण ओळखतंय?
आज शेवटची दिवाळी.
हा, दीदीला काय झालं काय म्हणायला नाही म्हणायचं काही नाही, पण मला नाही माहित पण काय फटाकडे.
पण चांगलं असतं का? तुला पुष्कर नाही का पुन्हा?
दे तुला.
नाही आता मी लाईक करते जरा. त्या, पैसे दे पैसे.
चालेल.
जेवला आम्ही.
काय?
पैसे माझ्याकडे नाही काय.
ए थांब.
ते सत्तर रुपये कुठे आहे दीदी?
एक बिडी बॉम्ब आणि काय काय ए शिबा, एक बिडी बॉम्ब.
मम्मा कॅमेरा पाठी आणि
बोल ना आम्ही.
नाही, एक बिडी मला सांगतो मग तुला पण बिडी
शुभ्रा यायला लागली रे पुढं म्हणून तिकडचं केलं.
बॉम्ब घे. डबल वर असतात ना, खाली एक फुटतो वर एक फुटतो छोटा एवढं भेटतात बघ.
हा.
लक्ष्मी बॉम्ब हे नसेल दुसरं कोणते पण लक्ष्मी बॉम्ब
पैसे.
आणि ते दोन पाकिट दोन पाकिट आणा शुभा.
हॉस्पिटल.
मी जेवला का गेला पळाला.
हा कोण आहे लॅपटॉपला इथले
हॉटस्पॉट सांग ना तरी सांगायचं.
तिसरं कोणतरी यायला लागलं, पप्पा आहे वाटतं.
पप्पाला फोन लाव ना. का नाही
जेवण होते रे.
नाही वाटत.
आईसारखी देवत.
दोनशे दोनशे तीनशे तीनशे रुपयाचे एक टायमाचं जेवण असतं त्यांचं.
आमच्या हा बोल.
काय सुट्टी ग माझ्याकडं सुट्टी.
हा दहा रुपये पाहिजे ना फक्त? किती रुपये तुझ्याकडे? तिथं दोन रुपये आणून दिलं, काय झालं काय नाही आणलं गं? सत्तर रुपये दिलं मग.
तुझ्याकडे किती रुपये आहेत?
हा किती दिलं?
तुझ्याकडं?
गेले सगळे लाईव्ह मधले लोक होते, व्हायरल झालती लाईव्ह. पण आले ते सकाळी कोणी नाही आलं, आता लय जण आलती. अन ऐक या हो या सारे या या हो या गाणं नवीन लाईव्ह. आणि तुझे कपडे काढले ते ठेवून त्याच्यामध्ये भाऊबीजला घालायला कपडे काढले नवीन जाणार घालायला देवाला जाताना. व्हिडिओ अपलोड करायचेत मला, टाइमच नाही. इथं ठेवशील ना लॅपटॉप आणून?
हम्म?
तो काळ तोंडाचा बी असेल लाईव्हला निधी.
इजा ना?
ह्यो काळ तोंडाचा हिच्या कोणता हिच्या गं.
नाही आपला इजा.
त्याला मी काळ तोंडा म्हणते का?
मग कोणाला म्हणते मी नाही?
तो काळ तोंडाचा
चिंके.
कोण नाव काय घेते माय कोण नाही. सरडा काळ तोंडाचा सरडा.
हो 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 चालेल. असतो काय खरं?
मग जळतो की पेटलेला असतो.
भाऊजी आज पडला.
कोणी नाही. कोणाचा डॉगी बघतो एवढा?
मस्त आहे.
कुठे गेली आहे माझी आई? दुकानात गेली रे बाबा शुभ्राला फटाके आणायला. अमित
काय?
अमित म्हणतो आई कुठे गेली? ये म्हणती तुला दौंडला अमित. आई आला इथं तर ये घरी. ते तू काय बघती लाईव्हला तर नाही मी.
बंद केला तुझं लाईव्ह.
काय? हा आलो.
अभ्यास करतोय तो.
हा हा आलो आलो आलो. थांब ना, ओरडू नको ना, आलो ना. मुदा ओरडते. अरे शुभा गप की, आलो ना.
अगं अभ्यास करतोय त्याचा नाही ते लॅपटॉप बंद करून जा.
कुठले लाईट रे? कधी आलो पंधरा मिनिटं.
लगेच या.
फॉरवर्ड लाईट कोणची लागली का?
आई मला काय घेऊन आले? <laughs>
एवढं लय मोठ्याला तरी आणायचं.
मग का नाही मोठे आणले?
सध्या.
अनमोलनी ना त्यांनी स्वतः केली तसली सेटिंग.
कळतंय का आम्हाला? तर काहीच येईना, मला तर काहीच येईना हो.
नाही.
कुठलं कुठं चाललंय.
जेवला अमित? आम्ही जेवण झालं का? गेला अमित. आई मला फक्त आशीर्वाद दे नक्की तो म्हटलं. हो सांगते. आई गेली बाहेर अमित. सांगते तिला.
काय सांगायचं?
मला आशीर्वाद दे आई दोन नोव्हेंबर.
लग्न जमावून
ते कोणाचं लावलंय तू डिस्क्रिप्शन?
का तुला दिसतंय?
हा.
काय दिसतंय?
ते काय ते चॅनलचं डिस्क्रिप्शन.
संगम केलं. कॅमेरा इकडे केलाय काय? इकडे चांगलं इकडे.
तिकडे कॅमेरा. एवढ्या लवकर कोण नाही येत माझ्या लाईव्हला. अकराचं टायमिंग आहे ना, अकरालाच येतात.
उशिरा कुठं टाइम ठेवलेला.
झोप आली ग मला. किती वाजता उठले आज सकाळी मी ग? रात्री अंगावर दिलेली च्या गोधडी कुठे आईने मला?
लय वाजता उठली.
तिकडे नेली, त्या बेडरूम मध्ये नेली.
हम्म.
मला हे तिकडची खिडकी उघडी, जाळी आहे काय फक्त
कुठली?
ही समोरची?
हम्म.
कधी खोलली ती? पहिली खिडकी खोलली नव्हती ना, कशी खोलली?
कोणती?
ती काय ती?
बोलती.
आई तुम्ही करू नको, आई तुम्ही करू नको, आई तू लांब जाऊ, अंधारात जाऊ नको.
आता बोलतच नाही, लय इचरतच नाही.
पण त्या बायकोनी वार लावलं.
आता इचरतच नाही खाली.
हो, आम्ही आम्ही चौघं बी आलोय आम्ही. रात्री अजून आलो नव्हतं ना ग. किती वाजले ग? दहा वाजता पोचलो.
आले आले जेवाय बसले.
दहाला पोचलो बघ आम्ही. लय गाडी लेट अरे. भाऊजी नाही आले फक्त, भाऊजीला सुट्टी नाही. ताई, तू शिर्डीला येत असेल तर मला एक गोधडी घेऊन ये नक्की. बरं बरं, <laughs> गोधडी बाई सांगते सांगते. ताई शिवून घेते मशीनवर, तुला नक्की आणल येताना. आज कोणीच नाही बघ आम्ही लाईला, कोणीच नाही रे. आईची आठवण मला. बर बर.
काय गाई?
आता लावायला लागली काय पण ते आई पण त्या
पण त्या खिडकीवरच आहे, बाहेर पोर्च मध्ये.
पाऊस होता, दिवे पण नाही लावले अरे आम्ही. आता लावायला लागली बघ आई. दिवाळी आहे ना आज, लास्ट दिवस. झोप आली बघ सकाळी साडेनऊला. कितीला उठली? साडेनऊला का दहाला? तरी झोप आली. आई मला एक गोधडी पाठवून दे मला मुलासाठी. हो हो, सांगते आईला. आई गेली बाहेर आता, आई इथं बसून राहिली. आम्ही सांगल मी आईला. आई गेली आता इकडं. जेवलं तू?
हा.
मुद्दाम नाही आणली.
लय झोप आली बघ आम्ही.
फक्त आम्ही डबा केला.
एकटाच आज लाईव्हला का काय नाही. दहा वाजले का रे? आम्ही तरी दहा वाजून गेले की. आम्ही मी लाईव्ह बंद करून परत चालू करू का? परत करते आम्ही. येशील का नक्की? ये लाईव्हला. जेवण करायला जायचे आहे मला ताई हॉटेलमध्ये अकरा वाजता. का रे? अकरा वाजता हॉटेल? आज भाऊबीजचं बाहेर जेवण करायला जाणार आहे का? मी परत करते, रेंज नाही जाते रे. परत फोन करते अमित. परत ना मी हे करते, लाईव्ह सुरू करते.